महाराष्ट्र राज्यातील अंदाजे 2 कोटी सकल धनगर जमातीच्या वतीने कळकळीची विनंती करण्यात येते की भारतीय जनता पक्ष, शिवसेना, संयुक्त यांनी आरक्षणाच्या अंमलबजावणीचे आश्वासन दिले पाहिजे. 2014च्या पहिल्या मंत्रिमंडळात धनगर जमातला लेखी स्वरूपात, याशिवाय इतर सर्व पक्षांनीही धनगर आरक्षण प्रश्न सोडविण्याचे आश्वासन दिले असते. केवळ आजवरचे आश्वासन पूर्ण झालेले नाही. किमान गेल्या मंत्रिमंडळात तरी ते पूर्ण करून धनगर आरक्षणाची तातडीने अंमलबजावणी करू असे आश्वासन तुमच्या सरकारने दिले आहे. धनगर आरक्षण जाहीर करून सरकारने धनगर जमातीची घोर फसवणूक केली आहे, अशा तीव्र भावना धनगर जमातीत पसरल्या आहेत. धनगर जमातीचे आरक्षण लागू करून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिले जाईल, अशी मागणी सकाळ धनगर जमातीच्या वतीने करण्यात येत आहे. या मागणीसाठी पंढरपूर जी सोलापूर येथे नगर जमात बांधव दिनांक 9 तारीख पासून लोकशाहीच्या माध्यमातून मरेपर्यंत साथ देऊ. तसेच आरक्षण मिळावे यासाठी शासनाने जेजुरी येथून धनगर आरक्षण जागर यात्रा काढली आहे. 1/9/2024 रोजी आसून सोहळा पंढरपूर जिल्ह्यातून कढळीला जाणार, केळी सोलापूरला जाणार आहे. सदर आंदोलन घटनात्मक आणि अहिंसक मार्गाने केले जाणार आहे.
एक महिन्यापासून महाराष्ट्रातील सर्व तमाम धनगर समाज बांधवांच्या वतीनं राज्यव्यापी बैठका चालू आहेत आणि त्या बैठकीच्या माध्यमातून असं एक सर्वानुमते ठराव पुढं आला की एक ठिकाणी आपण सर्व समाज बांधव एका ठिकाणी उपोषणाला बसलं पाहिजे. आणि त्यातून गेल्या मागच्या आठवड्यात हा विषय झाला आणि त्यातून आज प्राथमिक स्वरूपात कलेक्टर माननीय सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि 9 तारखेपासून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाची तरणी बांड पोरं त्या पंढरपूरमध्ये उपोषणाला बसणार आहेत. मला आपल्या मीडियाच्या माध्यमातून या राज्य सरकारला एक आव्हान करायचं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांना की तुम्ही सत्तेत आल्यापासून महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला कुणबीचे दाखले कशा पद्धतीने प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक टेबल लावून, सेपरेट यंत्रणा लावून तुम्ही मराठा समाजाला कुणबीचे दाखले दिले, त्याबद्दल आम्ही तुमचं अभिनंदन करतो. पण त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आरक्षण आजपर्यंत गेली 70 वर्षापर्यंत एकाही सरकाराची नियत झाली नाही. तर मी त्या माध्यमातून या सरकारला आव्हान करू इच्छितो की जर तुम्ही मराठा समाजाला दाखले देत असाल तर आमचं तर घटनेमध्ये असणारं अधिकार आरक्षण तुम्ही फक्त अंमलबजावणी करायची आहे. आज जर अंमलबजावणी करण्यासाठी जर 70 वर्षे घालत असेल तर आता तुम्हाला महाराष्ट्रातला धनगर समाज पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही.